आपण पाहत आहात चांगली सम्राट हे काम नव्हे जबाबदारी आमची माडग्याळ तालुका जत येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जाडरबोबलाद जिल्हा परिषद गटातील उमेदवाराचा प्रचार शुभारंभ महादेवाश्री श्रीफळ फोडून करण्यात आला माडग्याळ तालुका जत येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जाडरबोबलाद जिल्हा परिषद गटात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार सावित्री तम्मन्ना गौडा रवी पाटील व माडग्याळ पंचायत समितीचे उमेदवार शालिनीताई निगाप्पा कोरे यांचा प्रचार शुभारंभ महादेव मंदिर येथे श्रीफळ फोडून करण्यात आले यासाठी माजी काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष अप्पासाहेब बिरादार सोसायटी चेअरमन प्रदीप करगणीकर वा चेअरमन निगाप्पा कोरे सिद्धू माळी सावकार माजी सरपंच अप्पू जत्ती युवा नेते पमू माळी डॉ प्रकाश सावंत युवा नेते गणी मुल्ला बिराप्पा शिवाजी निळे दिलावर पटेल अंकलगीचे माजी सरपंच महादेव कांबळे रामचंद्र हत्तळी जाडरबोबलाद सरपंच रामचंद्र निवर्गी युवा नेते पांडुरंग सावंत जयसिंग गायकवाड सुजाता माळी मॅडम आणि मोठ्या संख्येने मतदार बंधू भगिनी उपस्थित होते यावेळी अनेक जणांनी आपले मनोगत व्यक्त केले युवा नेते तम्मन्ना गौडा रवी पाटील यांनी काय आवाहन केले ते पाहूया आज माडगाव येथे मडगाव ग्राम ग्रामदेवतेच्यामध्ये सर्व माझ्या ग्रामदेवतेला माझा आनंद सात नमस्कार घालून आज या ठिकाणी ज्या ठिकाणी जिल्हा परिषद गटाचे उमेदवार श्रीमंत असाव सावित्रीसाई स्वार, तमणगोडा बिंपाटी पूर्णपणे खात्री आहे की जिल्हा परिषद गटातील सर्व मतदार बंद हे सजग आहेत आणि या गटात या गटातील सर्व मतदार ही शिक्षित असल्यामुळे त्या दोन्ही उमेदवारांना दो प्रचंड मताने निवडून देतील याची आपल्याला पूर्णपणे खात्री आहे तरी मी माझ्या सर्व चार जिल्हा परिषद गटातील व माझ्या पंचायत समिती गटातील सर्व उमेदवारांना हात धरून विनंती करत आहे की आतापर्यंत रवी पाटील यांनी आपल्या सर्व गावांसाठी जिल्हा परिषद सदस्य असताना अतिशय चांगल्या ಪಾಟೀಲ್ ಸಹೇಬರು ಕರ್ನಾಟಕ ಎಲ್ಲರೂ ಅತಿಶಯ ವಿಸ್ತಾರವಾಗಿ ನಮ್ಮ ಜಿಲ್ಲಾ ಪರಿಷತ್ ಉಮೇದುವಾರ ಪರಿಚಯ ಎಲ್ಲ ಹೇಳಿ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಮತ್ತು ಕಾಂಗ್ರೆಸ್ ರಾಷ್ಟ್ರೀಯ ಸಮಾಜ ಪಕ್ಷ ಶಿವಸೇನಾ ಈ ನಾಲ್ಕು ಪಕ್ಷದ ಇಲ್ಲಿ ಇವತ್ತ ನಮ್ಮ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷದ ಒಂದು ತಾಲೂಕ ಜಿಲ್ಲಾ ಪರಿಷತ್ ಸದಸ್ಯ ಅಪ್ಪು ಅಪ್ಪುಗೌಡ್ ಇಲ್ಲಿ ಉಪಸ್ಥಿತವ್ರ ಮೂರು ಪಕ್ಷದ ಉಮೇದುವಾರ ಜ್ರ ರಾಷ್ಟ್ರವಾದಿ ಜಯಂತ ಪಾಟೀಲ್ ಘಟಕ ಉಮೇದುವಾರ ಕಲ್ಪನಾ ಮಾಡಿ ನಮ್ಮ ಶಾಲಿನ ತಾಯಿ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷದ ಈ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷದ ಅವರು ಗಡ್ಯಾ ಚಿನ್ಮಾಯಿರ್ತಾರ ಜಾಡ್ರಿನ್ಮ ಇರ್ತಾರ ನಮ್ಮನೆಯವರು ಗಡಿಯ ಇರ್ತಾರ ಈ ಯಾವುದೇ ಹೇಳೋದು ನಾವು ಒಂದೇ ಮಾತು ಮಾತಾಡ್ತೀನಿ ವಿಸ್ತಾರವಾಗಿ ಬಹಳ ಹೇಳಂಗಿಲ್ಲ ನನಗೆ ನೀವು ಜಿಲ್ಲಾ ಪರಿಷತ್ ಆಶ್ಪಾಟ್ ಮೂರ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತಿ ಸಲುವಾಗಿ ನಲ್ವತ್ತು ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ನಿಧಿ ಕೊಡಿ

సతత్ ప్రయత్న సూర్ మి వినంతివీజె పక్షా పక్ష ఎలా ఉన్న తిరిగడి తమ పే భారతీయ జనతా పక్షి వర్గ ನಮ್ಮ ಜಿಲ್ಲಾ ಪರಿಷತ್ ಕಟ್ಟನಾಗ ಅಪ್ಪುಗೌಡ್ ಅಂದಾಗ ಬಾಡಿಗೆ ಗೋಪಿಚಂದ್ ಪಡೋಕರ್ ಕೆಲಸ ಮಾಡಿದ್ರು ಸೋಮಣ್ಣ ಹಕ್ಕ ಸಹ ಮಾಡಿದ್ರು ಮಾಡಿದ್ರು ಬಾಡಿಯವ್ರು ಮಾಡಿದ್ರು ಅವ್ರಿಗೆ ಯಾರು ಜಿಲ್ಲಾ ಪರಿಷತ್ ಕೊಡ್ಬೇಕಾಗಿತ್ತು ಅವ್ರಿಗೆ ಯಾರು ಪಂಚಾಯತ್ ಶಿ ಕೊಡ್ಬೇಕಾಗಿತ್ತು ಇಲ್ಲಿ ಉಮ ಬಾಡಿಗೆ ಉಮೇದುವಾರ ತಂದ್ರೆ ಬಾಡಿಗೆ ನನ್ ನನ್ನ ನನ್ ಟೀಕಾ ಮಾಡ್ಲಾಕ ಮತ್ತ बोलतो, पाणी पुरवठा योजना मंजूर करून घेतल्या ते काम पूर्ण होत आलेले साडे चार कोटी हॉस्पिटल पूर्ण केलेले अंकलीमध्ये पोणे दोन कोटीचा पाणी पुरवठा योजना पूर्ण होत आहे मध्ये सुद्धा मला तुम्ही जिल्हा परिषद सदस्य आणि सभापती केल्यानंतर मी तर पेमेंट ब्लॉक दिसत पेमेंट ब्लॉक सुद्धा जिल्हा परिषदचा पाटील या ठिकाणी पीठाची चटणी असो शिवण्यांचा असो वैयक्तिक सार्वजनिक कुठल्याही योजनेचा लाभ मी पहिलं मार्ग मोठा गाव आहे म्हणून मी मार्गापासून सुरुवात केले हॉस्पेट मध्ये केलेले अक्कली मध्ये चाळीस लाख रुपयाचा दलित वस्ती समाज कल्याण विभाग म्हणून पाईपलाईन केलेले जा सांगली जिल्ह्यामध्ये हायस्ट तीन गटामध्ये काम झालेले एक सुहास होते त्यांच्या गटामध्ये संग्राम देशमुख जिल्हा परिषद दे त्यांच्या गटामध्ये आणि माझ्या जिल्हा परिषद माळगाव जागृत गटामध्ये मोठ्या प्रमाणात काम, काम काई केले आज माझ्यावरती टीका होत आहे काम काय केलंय काम काय केलं नाही म्हणून तुम्ही टीका करा योग्य शोभेल तुम्हाला किंवा आमच्यावरती टीका करत असाल तर बाप आहे